नागपूर जिल्ह्यातील देवलापार वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या छवारी गावातील एका पंचवीस वर्षीय तरुण गुरख्याला वाघानं हल्ला करून ठार केल्याची घटना दिनांक आठ जून रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार देवलापार वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या छवारी करवाई येथील पंचवीस वर्षीय रहिवासी विक्की बाळकृष्ण बोपटेर हा नेहमीप्रमाणे जनावरे चरायला घेऊन गेला असताना गावाशेजारील शेतात जनावरे चारत असताना वाघानं अचानक त्यांच्यावर हल्ला केला. यात त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती सोबत असलेल्या गुरख्याने गावात दिली व गावातील लोकांनी देवलापार वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश पाटील यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ वनविभागाची टीम घटनास्थळी पाठवून घटनेचा पंचनामा केलाय व मृतकाच्या कुटुंबाला शासन नियमाप्रमाणे मदत देण्याचे प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. यावेळी रामटेक पंचायत समितीचे सभापती यांनी सांगितलं की या परिसरामध्ये वाघाची दहशत गेल्या अनेक दिवसांपासून आहे. याबाबत वनविभागाला सूचना देखील देण्यात आली आहे. वाघानं शेतात येऊन एका तरुण गुरख्याला ठार केलं. ही घटना अतिशय दुःखद आहे. वन विभागाने मृतकाच्या कुटुंबाला शासन नियमाप्रमाणे मदत करावी अशी विनंती करण्यात आली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.